नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चार जून दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे दररोजच्या प्रमाणेच या पहिल्या शेडमध्ये या दोन पिकअप याला दोन लाईन या पिकअपच्या आहे आणि दुसऱ्या शेडमध्ये दोन ट्रॅक्टरच्या लाईन आहे आणि जी उर्वरित आवक आहे जवळपास साडेसहा ते सात लाईन आहे. आडव्याच आहे बरं, बऱ्यापैकी आवक आहे मित्रांनो. सरासरी जी आवक असेल आज सातशे ते आठशेमध्ये आवक असेल. बघू, जाणून घेऊ पुढील पाच ते दहा मिनिटामध्ये बाजारभाव. नाफेडची काही परिस्थिती मित्रांनो, अजून पण नाफेडची काही खरेदी चालू झाली नाही. आज बघूया काही नाफेडमध्ये काही बदल आहे का किंवा बाजारभावात काही बदल झाला आहे का नाही, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधी ट्रॅक्टरचा मग नंतर पिकअपचा दोन्ही पण व्हिडिओ होतील. सरासरी बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभावाचा एक सरासरी अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो मित्रांनो. चॅनलला कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअरसुद्धा करा. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले. आपण क्वालिटीनुसार पहिल्या नगापासून काय बाजारभाव निघतोय ते बाज जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सहा ते सात मिनिटं आपण ट्रॅक्टरचा आधी सगळे बाजारभावाचा व्हिडिओ टाकलाय, बघू काय बाजारभाव निघताय. नंतर पिकअपचा पण टाकलाय व्हिडिओ, शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. किती गेला दादा? एक हजार एकावन्न रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आता कांदा? उंबरखेडचा कांदा आहे. ठीक आहे. पंधरा एकाहत्तर रुपये गेला सुपर क्वालिटीमध्ये, एक हजार पाचशे एकाहत्तर रुपये, पावणे सोळा जवळपास. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, गोळा माल आहे. कुठला आहे कांदा आपला? जांभुडक्याचा कांदा आहे. किती गेला दादा? पंधराशे चाळीस रुपये. कुठला आपला कांदा? मोडीचा कांदा आहे, पंधराशे चाळीस रुपये डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणते सांगता येईल घ्यायचं?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, पंधराशे चाळीस रुपये. तेरा नव्वद, चौदाशेला दहा रुपये कमी. कुठला आहे आता कांदा आपला?
खोलघर,
तालुका
नवापूर, जिल्हा नंदुरबार.
नवापूर. ठीक आहे. नंदुरबार जिल्हा. किती किलोमीटर तिकडून यायला तुम्हाला?
एकशे सत्तर.
एकशे सत्तर किलोमीटर आहे.
हा, ते आता घरचा वाहन आहे ते.
परवडतं की तिकडून यायला तुम्हाला? तिकडं मार्केट तुम्हाला कोणतं जवळ आहे?
आहेत मार्केट आहेत तिथं उमराणा आहे, पिंपळनेर आहे, तिथं आहे मार्केट भरपूर आहे, पण थोडा कमी आहे.
उमराना मार्केट असेल तिकडं, आबोना. काय परिस्थिती आहे तिकडं मार्केटची सर? याच्यापेक्षा कमी आहे. मग आता तुम्ही इकडून किती भाडं बसतं तुम्हाला तिकडून यायला?
ते घरचा वाहन आहे आपलं.
ठीक आहे, चालेल. एकशे ऐंशी नव्वद किलोमीटर, बरोबर, जवळपास दोनशे किलोमीटर यायचं आहे नंदुरबारवरून यायला.
नव्वद.
ठीक आहे. एक हजार नव्याण्णव रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. एक हजार नव्याण्णव रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. दोन गाववाडी. ठीक. चौदा चाळीस, एक हजार चारशे चाळीस रुपये मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे. कुठला आता कांदा? बियाणं कोणतं यायचं? येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, चौदा चाळीस.
अकराशे साठ रुपये.
अकरा साठ मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. अकरा साठ रुपये झाला ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. करंजवन पंधराशे पाचशे एक्कावन्न रुपये रिजेक्शन आहे. पाचशे एक्कावन्न रुपये गेले, साडेपाचशे रुपये. ठीक आहे. इंदोर आहे आठशे चाळीस. कुठली काका गोल्टी? ठीक आहे. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, सुपर क्वालिटी साईज आणि कलर बघू शकता कांद्याचा. सुपर क्वालिटीमध्ये स्टोअरसाठी चालणार माल. किती गेला माऊल्या? दोन हजार तीस रुपये. कुठला आहे कांदा? करंजवनचा कांदा आहे, दोन हजार तीस रुपये गेला. सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे माऊली? Red four. Red four. तेरा अकरा झाला मित्रांनो. मीडियम साईजमध्ये गोल्टी मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे. तेराशे अकरा. कुठला आहे दादा कांदा?
लोणवाडी.
लोणवाडीचा आहे. ठीक. सोळा सत्तर, सोळाशे सत्तर रुपये जवळपास, पावणे चौदा, पावणे सतरा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईजमध्ये मीडियम साईज थोडी मिक्स आहे. सोळाशे सत्तर रुपये. कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं काकायचं? घरगुती बियाणे. ठीक आहे. सोळाशे सत्तर. एक हजार अडुसष्ट रुपये गेला हा कांदा. ॲव्हरेज माल आहे, रिजेक्शन मध्ये थोडासा. एक हजार अडुसष्ट रुपये. थोडा वलसर माल आहे. सुरगाणा. ठीक.
तीनशे पंधरा.
तीनशे सव्वा तीनशे रुपये गेली खात. रिजेक्शन आहे खात. उंबरखेड. मीडियम साईजमध्ये मित्रांनो ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज आहे, ट्रॅक्टरमधला कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे. पंधराशे एक रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईजमध्ये माल सुपर क्वालिटी आहे. कलरमध्ये एक साईज कांदा. काय हो झाला आज?
तेवीसशे.
तेवीसशे रुपये. कुठला आहे कांदा?
बोरगाव.
बोरगावचा कांदा आहे, तेवीसशे रुपये. बियाणं कोणतं वापरेल?
वर्षान.
प्रशांतचं बियाणे. प्रशांतचं बियाणं आहे, तेवीसशे एक रुपये. ठीक, तेवीसशे. Super quality.
हजार एक.
दोन हजार एक रुपये. हा गुलाब एक खाकी कलर मध्ये बोरगावचाच आहे का? बियाणं कोणतं जातं याचं? नाही सांगता येणार. ठीक.
हो, शंकर भाजी.
हा तेवीसशे सव्वीस, दोन हजार तीनशे सव्वीस रुपये मीडियम साईज मध्ये सुपर क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. किती गेला दादा?
तेवीसशे सव्वीस.
तेवीसशे सव्वीस रुपये. बियाणं कोणतं आहे?
वर्षान.
प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे. तेवीसशे सव्वीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये. बघू. अकरा नव्वद, बाराशेला दहा रुपये कमी, अकराशे नव्वद रुपये. कुठला आहे काका कांदा? पिंपळगावचाच आहे. काय परिस्थिती आहे आज? काय परिस्थिती मार्केटची? बरी आहे ना? ठीक. एकसष्ट रुपये. सुपर क्वालिटीमध्ये कलर आणि क्वालिटी बघू शकता. पूर्णपणे ड्राय माल आहे. खळाखळा वाजू राहिला रे कांदा. एकवीसशे किती आहे? एकसष्ट रुपये. कुठला आहे दादा कांदा? करंजी. ओके.
एकवीसशे एकवीस रुपये सुपर क्वालिटी. आपण एकवीसशे एकवीस रुपये झाला सुपर क्वालिटीमध्ये, दोन हजार एकशे एकवीस रुपये. वडनेर भैरवचा कांदा आहे. कुठला आहे आता कांदा आपला?
हा, वनसगावचा आहे.
वनसगावचा कांदा आहे. ठीक आहे. एकवीसशे एकवीस झाला ना? बियाणं कोणतं आहे?
बियाणं हे येलोर आहे.
येलो रस. ठीक, धन्यवाद.
करण भाऊ रेखाडे.
एक हजार ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये, थोडा रिजेक्शनमध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार. कुठला आता कांदा? उंबरखेड. बाराशे एक रुपये. हा बाराशे एक रुपये गुलाबी कलरमध्ये थोडा सादळेल माल आहे. बाराशे एक. कुठला आता? सोनजांब. ठीक. अठराशे छप्पन रुपये जायला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये अठरा छप्पन, एक हजार आठशे छप्पन. कुठला आहे काका कांदा? तिसगाव बहादुरी. ठीक. बियाणं कोणतं आहे? बियाणं येलोरा. हजार एक्कावन्न. रिजेक्शन आहे का? ठीक आहे. रिजेक्शन मध्ये का? मीडियम साईजमध्ये एक हजार एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आहेर गाव का? सोळाशे एक्कावन्न, साडे सोळाशे रुपये. कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली कांद्याची, क्वालिटी बघू शकता. रानवड ना? शिंदवड खेडगाव. किती गेला आज?
हजार काय गेलं काय नाही.
एक हजार ऐंशी रुपये, अकराशेला वीस रुपये कमी. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. सहाशे एक्कावन्न शिंदवड. चला मित्रांनो, पिकअपच्या दुसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. काय बाजारावर निघताय आज जाणून घेऊ पिकअपपासून. तर चला क्वालिटीचे बाजारावर आपण सरासरी जाणून घेऊ. हा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. काय भाव गेला दादा? चौदाशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? टाकळीचा कांदा आहे, चौदाशे तीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार चारशे तीस, चौदा तीस.
पाचशे ऐंशी गोलटी गेली.
गोल्टी का? ठीक. कुठले आपण?
नांदूर खुर्द.
हा, कांदे विकले का साठवले?
साठेली.
ओके, चालेल, धन्यवाद.
हा.
किती गेला माऊल्या? ॲव्हरेज माल मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज बाराशे पंचवीस रुपये. कुठला आहे आता कांदा?
पिंपळपाडा.
तालुका दिंडोरी. काय गेली माऊली गोल्टी? सहाशे चौदाशे तीस.
सहाशे चौदाशे तीस रुपये.
ओके. कुठले आपले कांदे? कुठे बियाणं कोणतं आहे त्याचं?
घरगुती.
घरगुती बियाणं. ठीक. किती गेली? सहाशे रुपये. हा किती गेला काका? पंधराशे एक रुपये गेला. हा क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा थोडा मीडियम मिक्स आहे, क्वालिटी चांगली कांद्याची. कुठला आहे काका कांदा? नांदुर्डीचा. हा किती गेला दादा? चौदाशे पस्तीस रुपये. चौदाशे पस्तीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. गाव कोणता दादा? दरसवाडी. गोल्टी सहाशे चौदा. कुठली काका गोल्टी? वडनेर. आठशे साठ. पावसाने भिजला होता. ठीक. सतराशे बावन्न रुपये जायले मित्रांनो, पावतीस आहे. क्वालिटी बघू शकता कांदे जरा. सतराशे बावन्न, साडे सतराशे सुपर क्वालिटीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंच पन्नास प्लस साईज आहे. कुठला आता कांदा?
मुल्हेर माळवाडा.
माळवाडा, तालुका सटाणा.
सटाणा.
बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुती बियाणे. ठीक आहे, घरगुतीच बियाणे. सतराशे बावन्न रुपये सुपर क्वालिटी. सत्तर रुपये, एक हजार पाचशे सत्तर मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. पंधराशे सत्तर रुपये. कुठला आता कांदा? गाव उगाव.
दाखवा. सतराशे एक रुपये. कुठला आहे कांदा?
खडकवन खडकवन
खडकवन तालुका कळवण तालुका खडकवनचा कांदा आहे. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी मध्ये. सतराशे एक रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली?
गजानन.
गजाननचं बियाणं. ठीक. किती गेला दादा? सोळाशे. हा सोळाशे रुपये सुपर क्वालिटी मध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये खाकी कलर कांदा आहे. सोळाशे रुपये.
सोळाशे बावन्न.
सोळा बावन्न साडे सोळाशे रुपये. बियाणं कोणतं आहे?
परशांत.
प्रशांतचं आहे. ठीक. ओ माऊली किती गेला? दोन हजार सव्वीस रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्ती कलर मध्ये साईज मध्ये कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज आहे, कलर सुद्धा चांगला आहे. कुठला आहे कांदा?
करंजाळी. ही कांदा आहे.
दोन हजार सव्वीस कुठे? दोन हजार सव्वीस रुपये. ठीक आहे. नमस्कार काका, नमस्कार. कुठला कांदा बोलले?
करंजाळी करंजाळी पाडा.
बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे?
घरचं आहे.
घरगुतीच बियाणं आहे. ठीक आहे. दोन हजार सव्वीस रुपये.
जरा पाठ पाठ वरता. सोळाशे.
सोळाशे एक रुपये. सोळाशे एक, एक हजार सहाशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. कुठला आता कांदा?
ताबडतोडे.
ठीक.
तेराशे.
तेराशे एक रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, मीडियम मिक्स आहे. तेराशे एक रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे?
पिंपळनेर.
पिंपळनेर तालुका साक्री.
साखळी.
किती गेला दादा?
सोळाशे.
हा सोळाशे रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे आपला?
गावकरचं आहे.
भागूर तालुका दिंडोरी तालुका.
दिंडोरी.
सोळाशे एक रुपये. आणि याचं बियाणं कोणतं आहे दादा?
बियाणं नाही सांग.
नाही सांगता. अकरा अठराशे अकरा रुपये. सुपर क्वालिटी मध्ये ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. अठराशे अकरा रुपये, एक हजार आठशे अकरा. कुठला आला कांदा? कुठला तालुका?
सावकार. दिंडोरी.
बियाणं कोणतं सांगता येईल का? बियाणं घरगुती होतं.
बियाणं घरचंच होतं.
ठीक. दोन हजार दोनशे रुपये, बावीसशे रुपये सुपर क्वालिटीमध्ये. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. स्टोअर आणि एक्सपोर्टसाठी चालणारा माल आहे. ओ कुठे गेले शेतकरी? तिकडे आहे का? दाखवा. बावीसशे रुपये सुपर क्वालिटी हायेस्ट माल आहे. सुपर क्वालिटी. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे?
आंबुर्डी.
हम्म आंबुर्डी कळवणचा कांदा आहे.
आंबुर्डी कळवण.
बावीसशे रुपये झाला आहे. आणि बियाणं कोणतं आहे दादा याचं? प्रशांतचं बियाणं आहे. ठीक, धन्यवाद. बावीसशे.
बाराशे.
बाराशे रुपये. कुठला आहे कांदा?
सुरगाणा.
सुरगाण्याचा कांदा आहे. बाराशे रुपये. मीडियम साईज मध्ये गोल्टा क्वालिटी आहे. याचं बियाणं कोणतं आहे हो? बियाणं कोणतं आहे?
बियाणं नाही सांगता येणार.
नाही सांगणार. तुमची गाडी आहे का?
हा
ओके. हा नऊशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये नऊशे रुपये. ठीक आहे. रिजेक्शन काढून आणेल की चांगल्या कांद्यातून? ठीक.
अठराशे ऐंशी.
अठराशे ऐंशी रुपये. एकोणावीसशेला वीस रुपये कमी गेला. कुठला आहे कांदा?
सुरगाणा.
ठीक आहे. जाईल का?
बियाणं नाही सांगता येणार अहो.
नाही सांगता.
घरचं बियाणं आहे.
ओके. हा किती गेली? रुपये. हा, तीनशे रुपये गेली. ठीक आहे, तीनशे रुपये गेली खाद. कुठली दादा खाद? बाराशे रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज आहे. घ्या हो, पावती घ्या. बाराशे रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? कुठले? करंज. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळाले. हायेस्ट बाजारभाव आहे मित्रांनो तेवीसशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीचे हायेस्ट बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. आणि सरासरी कांदा बाजारभाव मित्रांनो तेरा ते चौदा पंधरा रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. आणि जे लोएस्ट बाजारभाव आहे मित्रांनो, खादीचे बाजारभाव तीनशेपासून तर सहाशे रुपयेपर्यंत खादे आणि सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो सातशे, आठशे, नऊशे, हजार रुपयेपर्यंत गोल्टीचे बाजारभाव आहे. सरासरी कांदा बाजारभाव अकरा ते पंधरा रुपयेपर्यंत चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या उद्याच्या अपडेट लाईव्ह बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती farmasset.